आज दोन चार पाच दिवसाच्या ढगाळ वातावरणानंतर खूपच थंडी सुटलेली आहे. लोकांना थंडी जरा असह्य होत असल्यामुळं लोक गरम गरम चहाचा आस्वाद घेत आहेत. हे आमचे भागवत मामा, इथे गवती चहा भेटतो, गरम गरमच चहा देतात ते. एक कॅटली वगैरे ठेवून मस्तपैकी गरम चहा लोकांना पाजतात, गवती चहा. दुधाचं पातेलं आहे, गरम गरम दूध आणि गरम काटलीतला चहा. सर्व लोक मस्तपैकी चहाचा आनंद घेत आहेत, गरम गरम चहाचा. इकडे काही लोक शेकोटी पेटून शेकत आहेत. सकाळचे आठ वाजले तरीही चांगलाच थंडीचा वातावरण असल्यामुळं आज आम्ही पोहायला गेलो नाहीत. आमचे भरत सर आणि मी स्वतः संतोष कसबे, आम्ही काय आज पोहायला गेलो नाही. आणि आज दोन दोन चहा झाले आमचे आणि इथं थांबलो आहेत पाडेसिंगच्या ब्रिज खाली मस्तपैकी. आणि इकडे हे रगेवाले मामा आज थंडी जास्त असल्यामुळं रगी विकायला आले. तर रग म्हणजे ही घोंगडी आहे एक प्रकारची. आणि हे जे मल्हार नाव त्यांच्या गाडीवरती दिसत आहे. आणि आत्ता त्यांच्या पाडेसिंगमध्ये कमीत कमी दहा घोंगड्या लोकांनी घेतलेल्या आहेत. अजून मला वाटतं सात आठ दहा घोंगड्या त्यांच्याकडे शिल्लक आहे. लोक येत आहेत, भाव बघतायत. हजार रुपये सांगितले, कोणी सातशे, कोणी आठशे, कोणी नऊशे, तर कोणी सहाशे रुपयाला मागत आहे. सातशे सातशे रुपयाला दहा घोंगड्या या मामाच्या गेलेल्या आहेत. अजून मला वाटतं सात आठ दहा घोंगड्या त्यांच्याकडे आहेत. हो, हे आमचे दुधावले मामा मस्तपैकी म्हशीचं दूध नन्नवरे मामा घेऊन येत आहे आणि आमच्या भागवत मामाला विकत आहेत. आणि भागवत मामा आमच्या गवती चहा लोकांना पाजत आहेत. नक्कीच महाराष्ट्रामध्ये फेमस असलेलं पाडेशिंगी, नक्कीच या कधीतरी इकडे बीड जिल्ह्यामध्ये गेवराई तालुक्यात पाडेशिंगी या गावी गवती चहा घ्यायला. आमच्या भागवत मामाचा स्पेशल गवती चहा. इथे काय दुकान नाही, काय नाही, मस्तपैकी उघड्यावरती, मस्त उघड्यावरती चहा साधू. आज इथं काय अं, म्हणजे टपरी वगैरे नाहीये. हे भागवत मामा आमचे, एवढा टेबल आहे फक्त, एवढा डब्बा. आणि लोक येतात, दहा बारा खुर्च्या, दोन तीन जार.
काढा ना आमच्या दोघाचा.
आणि हे आमचे मामा सकाळ सकाळी त्यांना सहकार्य करतात. <laughs> हे चांगले जवळचे मित्र.
दोघ जण. आता ज्यांनी एवढी झाडझूड साफसफाई आमच्या मामाने केली आहे, एवढं पटांगण त्यांनी झाडून घेतलेलं आहे.
आपल्या दोघांचा फोटो घ्या, आपल्या दोघांचा
आणि नन्नवरे मामा त्यांना दूध घेऊन येतात. हे आमचे मामा यांनी साफसफाई पूर्ण इथं केली आहे. या बाका तुम्हाला केरटचा ढिगाल दाखवतो.
लगेच
पूर्ण पुलाखालची एवढी साफसफाई त्यांनी केली. ते पेटून द्या मामा तेवढं.
हा
हा, म्हणजे ते वाऱ्याने उडून पुन्हा इथंच पुलाखाली घाण होत नाही.
हा ना, एक हे गेलता कुठं काशी करायला
आणि एवढं त्या त्या रोडपासनं तिकाड्या रोडपासनं ते कमीत कमी इकाड्या रोडपर्यंत म्हणजे साठ फूट, साठ ते सत्तर फूटपर्यंत पटांगण हे आमच्या पण या आमच्या मामांनी झाडून घेतलेलं आहे.
टोटल.
आणि हे त्यांचे सहकारी मित्र आमचे भागवत मामा स्पेशल गवती चहा.
हा हम्म
नक्की चहा पाडेशिंगीला प्यायला आस्वाद घ्या. हे हा नाही नाही प- मी व्हिडिओ करतो ना, थांब ना.
आपल्या दोघांचं घेणार प्लीज प्लीज.
आणि ही काटली असते, ह्याच्यामध्ये दहा पंधरा कट बसत असतील. मस्तपैकी गरम गरम चहा असा आस्वाद देतात ते सगळेजण.
तू चीज बडी है मस्त मस्त.
आणि आम्ही पण आता डबल चहा घेणार आहोत.
चालू ना.
हे आमचे सुंदर मामा आहेत, आमच्या ग्रामपंचायतचे शिपाई, आम्हाला पाणी वगैरे सोडतात प्यायला, खूप चांगलं.
हा पाडसिंगी बरोबर
आणि हे आता आमच्या सरांनी चहा घेतला आहे आणि आता मला पण भागवत मामा चहा द्यायला लागलेत. हे मी चहा घेतो आहे आणि हा गवती चहाचा आनंद मी पण घेत आहे.
काय बापू स्वाद स्वाद
तुम्ही पण नक्की चहा आणि ह्या गवती चहाचा आनंद पाडशिंगी इथे घ्या असं मी सांगतो. आणि मी आता एक चहाचा घोट घेऊन तुम्हाला सांगतो. वा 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 वा, खूपच छान. नक्की चहा आणि आमच्या ग- भागवत मामाचा गवती चहा पिऊन नक्की एकदा आस्वाद घेऊन तुम्ही जा पाडशिंगी इथे नक्की या. चलो बाय.
स्वच्छ पाडत.
स्वच्छ पाडशिंगी, ग्रामपंचायत पाडशिंगी आणि आमचे भागवत मामा. <laughs> चलो बाय. फक्त दुधाचा चहा स्पेशल, ह्याच्यात पाणी नसते काय नसते. आणि एवढाच फक्त संसार आहे आमच्या मामाचा, बाकी काहीच नाही.
त्याला म्हणा बरं का,
हो, काय म्हणायचं त्यांना सांगा, तुम्ही बोला. हा
त्याला म्हणा आमच्या मित्राचं हॉटेल आहे.
हा नाही नाही मग आम्ही सांगतो आमच्या मामाच्याच हॉटेल आहे म्हणून. हे काय मामा पण चहाचा आस्वाद घेत आहेत, कारण थंडी जास्त आहे. <laughs> त्यांना बी राहवलं नाही आणि स्वेटर घालत नाहीत, काय नाही काय नाही. मस्तपैकी गेली पंचवीस वर्षापासून बघतोय मी त्यांना, हे एवढं त्यांच्यावर हे आहे. <laughs> चलो मिलेंगे बाद में,
जय भीम जय भीम.
चलो बाय.
हयात जवाहर.